अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. ही ताकद कोणाची? शिवसेनेची. शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुमरे बाबा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पांडुरंग पाटील भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विलास बापू, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
प्रभाग क्रमांक 23. मी एक सर्वसामान्य आपलं ड मधून उभा आहे. आमची निशाणी धनुष्यबाण. येत्या 15 तारखेला धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा. आम्ही चारही उमेदवार सर्वसामान्य आहे आणि नवीन चेहरे आहे आणि नवीन चेहऱ्यांना आता संधी द्या. आता तुम्ही
तुम्ही मतदारामध्ये फिरवले तर तुम्हाला पैसे कसं भेटतो, काय म्हणता?
मतदारापर्यंत आम्हाला फुल रिस्पॉन्स आहे. त्याचा लाडकी बहिणीमुळे आम्हाला 100% त्याचा फायदा होणार आणि धनदांडगे उभा आहे आणि त्या लोकांचं म्हणणं आहे, बाबा, सर्वसामान्य माणसाला चान्स द्या यावेळेस. हं? नवीन चेहरे आता पहिले बघितले सर्वांना, आता नवीन माणसाला काही रिस्पॉन्स.
तुमचं विजन काय राहील पुढचं?
पुढं काय, आता नगरपालिकेचं काय काम असतं? नळ, पाणी, रस्ते, ड्रेनेज, त्या शब्दामध्येच आहे नगरपालिका. तर नगरपालिका म्हणलं ते आलं आपली महानगरपालिका मोठं काम. नळाचे प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, तो रस्त्याचा आहे, ड्रेनेजचा आहे, हेच समस्या आहे.
आता हे समस्या, मग तुम्ही समस्या 16 तारखेला आता निकाल, तुम्ही पुढच्या समस्या सोडशाल का?
जरूर. पहिलं त्याच्या प्राधान्य राहील.
काय मतदाराला काय आवाज?
100% आम्ही काम करू. मतदाराला एवढंच आव्हान आहे की येणाऱ्या 15 तारखेला धनुष्यबाण बटन समोर बटन दाबून आमच्या चारही उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजय करा.
महिला सुरक्षेसाठी काय उपयोग?
महिला सुरक्षेसाठी येणाऱ्या आता नशेखोरी याच्यावर आम्ही पायबंद घालू. आमचे मूळ तेच राहील.